पण मला महेशदा म्हणाला त्याप्रमाणे की येस, तेव्हा टेक्निकली पहिलं माझं व्यावसायिक नाटक टूर टूर केदारबरोबरचं, आमचे खूप कमी प्रयोग झाले, पण त्यावेळेला ऑल the best एक असं नाटक होतं की म्हणजे वाव. मला आठवतं मी माझ्या आईबाबांसाठी तिकीट्स मोहन काकांना रिक्वेस्ट करून त्यांना घेतले होते आणि मग मी चोरून वर जाऊन बसलो होतो दीनानाथला आणि मी ते नाटक परत एकदा बघितलं होतं. सो असं करून फायनली जेव्हा मला कळलं की I am gonna be a part of the same play, दुसरी टीम, या पहिला याआधी कधीच असं ऐकलं नव्हतं की एक दुसरी टीम येते वगैरे वगैरे, आणि आम्हाला त्यात चान्स मिळाला होता, मी, सतीश आणि आनंद. So I all thanks to महेशदा. तिकडनं सुरुवात झाली. मग निदानमध्ये आम्ही सगळ्यांनी छोटे छोटे रोल केले, पण त्यानंतर full fledged cinema, I have been waiting for the longest time to do a film with महेशदा. Finally ते आता यावर्षी स्वप्न खरं झालं जेव्हा आम्ही ही अनोखी गाठ हा सिनेमा केला. सो महेशदाबरोबर म्हणजे माझ्या जनरेशनच्या प्रत्येकालाच आणि आत्ताच्या यंग जनरेशनला सुद्धा असं वाटतं की महेशदाबरोबर आपण एक फिल्म करावी. त्याचं कारण असं की तो मी काल पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोललो की त्याला जेव्हा ती गोष्ट भिडते आणि त्यांनी खूप सिनेमे केले, पण ती गोष्ट जेव्हा त्याला भिडते आणि त्याला वाटतं की नाही, मला ही गोष्ट आता सांगायची माझ्या पद्धतीने, तेव्हा तो त्याच्यामध्ये जे काय जीव ओतून करतो तो त्यातला हा एक सिनेमा आहे. आणि I am very fortunate की I got an opportunity त्याच्याबरोबर काम करायची अशा सिनेमामध्ये. आणि सुहासताई, obviously Sharad, Gauri, Rishi, everyone, Deepti आणि झी स्टुडिओजचं बॅकिंग. आज who doesn't want a great release, की जेव्हा झी स्टुडिओचं नाव लागतं आणि फिल्म रिलीज होते तेव्हा त्याला एक ऑटोमॅटिक एक दर्जा येतो, एक क्रेडिबिलिटी येते. आणि त्यांचा पास्ट रेकॉर्ड पाहता ऑब्व्हियसली ऑडियन्सला माहिती आहे, अच्छा झी स्टुडिओज एक सिनेमा घेऊन येते, महेश मांजरेकर दिग्दर्शित, म्हणजे काहीतरी चांगलं असेल त्याच्यामध्ये. So I think all of us are banking heavily on that wave की ही दोन मोठी नावं आहेत, त्याच्यामुळे आपलं पण काहीतरी काम होऊन जाईल. So I am happy that I am a part of it and I am looking forward to it now.
आणि महेश सरांचं सुद्धा हे पहिलंच एकत्र केलेलं काम आहे.
मी सांगायचं एकत्र नाही, मला हे सांगायला खूप आनंद वाटेल की बाकी सगळं सिनेमा बिनेमा सगळं ठीक आहे. ऑल the best नावाचं नाटक मी केलं 1993मध्ये. ते INT स्पर्धेत ते एकांकिका म्हणून झाली आणि मी बघितली आणि I was so floored. आणि मी जाऊन देवेनला म्हटलं की आपण नाटक करूयाचं.
तर तो असं माझ्याकडे बघायला लागला, तर म्हणाले एकांकिका आहे. म्हटलं हो रे, ते पण बघू नंतर. कालांतराने मग मी मोहन वाघांकडे गेलो, आम्ही दोघांनी मिळून ते नाटक केलं. ते नाटक इतकं जोरात चाललं की काही त्याला अर्थच नाही. आणि तर मी त्यावेळेला मोहन वाघांना म्हटलं, सर आपण अजून एक टीम करूया, कारण एवढा डिमांड आहे नाटकाला. आणि मला पर्सनली मी खूप मला इंटर कॉलेजेट स्पर्धा बघायला खूप आवडायच्या. INT म्हणा, उन्मेष म्हणा, मी कायम जायचो. आणि त्यावेळेला मी श्रेयसला पाहिलेलं तिथे. श्रेयस, सतीश आणि आनंद इंगळे ह्या तिघांना घेऊन I am very happy to say की त्या एकांकिकेमधनंच सिलेक्ट केलेला हा, म्हणजे माझा कॉन्फिडन्स वॉज not की करेक्ट होता, की म्हटलं हा he should play a role. त्यामुळे कुठेतरी एक माझा थोडासा हातभार आहे for him to come into commercial theatre. सिनेमात तुम्हाला माहिती नसेल, पण मी एक निदान नावाचा सिनेमा केला, त्यावेळेला एक सगळेच होते त्यात. म्हणजे आता श्रेयस होता, भरत होता, सगळे सगळे सगळे, मग मक्या होता, सतीश होता.
सगळे सगळे सगळे.
तर सतीश राजवाडे आणि श्रेयस त्यावेळेला वर मिठीबाईची जोडगोळी होती आणि मी
नवरा बायको होतो आम्ही तेव्हा.
तर त्यामुळे समवेअर I knew की he has a long way to go.